Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील कमलजादेवी प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गोकुळाष्टमी सणाचे औचित्य साधून लहान बालचमूंनी दहीहंडी महोत्सव साजरा केला. यावेळी लहान मुलांनी आकर्षक श्रीकृष्ण आणि राधेची वेशभूषा परिधान करून उपस्थितांची मने जिंकून लक्ष वेधून घेतले. यावेळी शाळेत दहीहंडीच्या गाण्यावर चिमुकल्यांनी ताल धरत दहीहंडी फोडण्याचा आनंदोत्सव साजरा केला. इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये सुद्धा मराठी सण आवर्जून साजरे केले जात असल्याचे कमलजादेवी प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष, माजी उपसरपंच गंगाराम उर्फ बाळासाहेब भालेराव यांनी आणि सचिव ग्रामपंचायत सदस्य दत्ता कानडे यांनी सांगितले. सदर दहीहंडी महोत्सव यशस्वी होण्यासाठी शिक्षिका शीतल रामकर, आदिती चिखले, स्वाती भालेराव, सना शेख, मदतनीस राजश्री भालेराव, सुरेखा दळवी यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी कमलजादेवी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अरुण जोशी सर यांनी सदर उपक्रमात उपस्थित राहून शाळेतील शिक्षिका व बालचमूचे कौतुक केले.